नमस्कार. ही आमच्या घरासमोरील छोटीशी बाग. या बागेमध्ये तुम्हाला तऱ्हेतऱ्हेची रोपं पाहायला मिळतात, ज्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेची फुलं, फळं आणि झाडे दृष्टीस पडतात. शिवाय औषधी वनस्पतीसुद्धा पाहायला मिळतात, ज्यामध्ये कोरफड, दुर्वा, तुळस, गवती चहा, ब्राह्मी इत्यादींचा अंतर्भाव आहे. फुलामध्ये जाई, जुई, मोगरा, जास्वंद, सदाफुली, लिली, गुलाब, कमळ, सोनचाफा, कर्दळ, अबोली, झेंडू, निशिगंध, शेवंती, गोकर्ण इत्यादी तऱ्हेतऱ्हेची फुलांची लागवड आम्ही केली आहे. फळामध्ये काकडी, दोडका, भेंडी, वांगी, तोंडली, अननस, सीताफळ, आंबा, केळी इत्यादी लागवड केलेली दृष्टीस पडते. जशी जशी ही झाडं मोठी होत जातील तसतसे बागेचे स्वरूप बदलत जाईल. ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या घम घरासमोर अशा प्रकारे तऱ्हेतऱ्हेचे फळं, फुलं, औषधी वनस्पती यांची लागवड करावी. स्वतःच्या खाण्यापुरता भाजीपाला आपण घरच्या घरी जरूर तयार करू शकतो. यामध्ये आपल्याला वेळ जायला साधन आणि व्यायाम पण चांगला घडतो. स्वतः लावलेल्या झाडांची फळं, फुलं आणि भाजीपाला पाहण्यामध्ये वेगळाच आनंद असतो. रोज एक तास जर बागेमध्ये सर्वांनी मिळून थोडं थोडं काम केलं तर अशी सुंदर बाग प्रत्येक घरासमोर पाहायला मिळेल. शिवाय प्रत्येकाचं आरोग्य सुधारेल आणि सर्वजण आनंदी राहू शकतील. धन्यवाद.